Hindwi Swarajya news, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
चारचाकी वाहनाच्या जोरदार धडकेत महिला ठार. महिला चेंडूसारखी हवेत उडाल्याचं चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास गंगापूर गाव परिसरात हनुमान नगर मोतीवाला कॉलेज येथे राहणाऱ्या 31 वर्षीय अर्चना किशोर शिंदे या भाजी घेण्यासाठी जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका चारचाकी वाहन चालकानं जोरदार धडक दिल्यानं महिला चेंडूसारखी हवेत उडाल्याचं चित्र सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालं आहे. सायंकाळी सुमारे रस्त्यालगतच घटना घडल्यानं तात्काळ गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी काही मिनिटातच घटनास्थळ गाठत घटनेची पाहणी करत महिलेचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती दिली आहे. तसेच मृत महिलेला तात्काळ शासकीय जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं आहे. या परिसरात hit and रनचे प्रकार नेहमीच घडत असल्यानं पोलिसांनी त्यावर अंकुश ठेवावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. दरम्यान या कारच्या धडकेत मृत्यू झालेल्या महिलेच्या कुटुंबियांनी व नातेवाईकांनी हळहळ व्यक्त करत संताप व्यक्त केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे गंगापूर पोलिसांनी काही तासातच वाहन चालकास ताब्यात घेतलं. पुढील तपास पोलीस करत आहे. वृत्तसंकलन विभागासह मी मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.